Thank you. आणि आमच्या सोहम प्रोडक्शनचे युवा निर्माते, आमचे लाडके श्री सोहम बांदेकर इथे उपस्थित आहे. त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं.
अ, सगळ्यांना नमस्कार. अ, देवाने मला खूप गोष्टी, आता मी देव अचानक काढलं त्या ह्याच्यात रेफरन्समध्ये सांगतो, कारण अ, खूप मी ब्लेस्ड किंवा खूप लकी फील करतो, कारण आईबाबांमुळे मला एक जॉईंट फॅमिली, काय आपण बोलतो, एक्सपिरियन्स करता आली. मी सेटवर जेव्हा येतो तेव्हा पण माझ्याकडे एक खरं तर जॉईंट फॅमिली आहे. ह्या सगळ्या सेलिब्रेशनच्या निमित्ताने मला आज अजून एक मोठी जॉईंट फॅमिली मिळाली. सो सगळे एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत असतो, सगळे एकमेकांना कसं ना कसं तरी आपण ओव्हर कम्पेन्सेट किंवा कुठे ना कुठे एकमेकांना आपण पार्टनरशिप आणि मदत करत असतो. हीच या खरं तर या सिरियलच्या कथानक आहे. मला एवढंच सांगायला आवडेल की आम्ही सगळे खूप पॉझिटिव्हली या प्रोजेक्टसाठी आणि या खरं तर मालिकेसाठी आणि खूप मेहनत घेत आहोत आणि ती तुमच्या ती तुम्हाला ती दिसावी आणि तुम्ही ती अप्रिशिएट करावी. आणि जसं म्हणालो तसं की बॅक बॅकग्राऊंडला तर माझी खरं तर माझं युनिट पण जे आहे, स्पॉट दादापासनं, लाईट दादापासनं, ते तेवढाच पॉझिटिव्हिटीने काम करतायत. ते पण आम्हाला कधी कधी चांगला सीन झाला की ते पण खुश होतात. तसंच तुमच्याकडनं आम्हाला खूप ऑनेस्ट आणि चांगल्या फीडबॅकची गरज आहे, ज्याच्याने आम्हाला हा शो, ही खरं तर फॅमिली अजून बेटर करता येईल. Thank you.
Thank you. आमच्या मालिकेचे दिग्दर्शक राहुल लिंगायत यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आणि नमस्कार, तुम्ही सगळे आलात या इव्हेंटला. अ, सर्वप्रथम मी सतीश सर, अ, स्टार प्रवाह आणि सुचित्राताईंचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली आहे. अ, खरं तर सगळेच कलाकार जे मालिकेतले आहेत ते सगळे खूप मोठे आणि प्रोफेशनल कलाकार आहेत. शूटिंगच्या आधी, सीनच्या आधी सगळे एका एक रिडिंग रूम आपण बनवलेली आहे. त्या रिडिंग रूममध्ये सगळे जमतात, आम्ही सगळं रिडिंग घेतो, कोरिओग्राफी समजावतो आणि डायरेक्ट शूट करतो. हे सगळं एक जॉईंट फॅमिली म्हणजे नुसतं अ, पडद्यावर नाही, पण पडद्यामागे सुद्धा आम्ही जॉईंट फॅमिलीप्रमाणेच वागतोय. कम्प्लीट पूर्ण कुटुंब. ओवी कुठे गेली? हे सगळे, ओवी तर खूप मजा करत असते सेटवर. सगळ्यांना ओवी आणि सारंग बापरे धमाल करत असतात. कम्प्लीट म्हणजे सीन सिरियस जरी असला तरी धमाल करून त्याची सीनची पण सगळे हा, रंगत वाढवतात ऍक्च्युली.
रंगत वाढवतात.
हा, रंगतच मला शब्द आठवत नव्हता यार.
त्यांना वेगळं वाटलं.
नाही नाही. तर हे जॉईंट फॅमिली जे आहे त्यामध्ये आता माहिती आहे, आता ऐश्वर्या पण एंटर होणार आहे, आणखीन बरेच. आणि हा प्रत्येक एपिसोडमध्ये काही ना काही ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. तर सगळ्यांनी मालिका बघत राहा, म्हणजे आणखीन इंटरेस्ट वाटेल तुम्हाला. तुम्ही फक्त पहिला एपिसोड बघाल ना, तुम्हाला वाटेल दुसरा एपिसोड कधी होतोय, दुसरा बघाल तिसरा कधी होतोय, असं तुमचं कंटिन्यू चालूच राहणार आहे, अशी अपेक्षा मी ठेवतो. Thank you.
जेवण.
माफ करा, माझी चूक वाढत चालली. बरं, आधी केक कापूया मग जेवूया, चालेल? बर, मग आधी केक कापूया. सगळे उपस्थित राहिलेले ज्या क्षणासाठी त्या क्षणाचा आनंद घेऊया आणि मग आपण जेवणाकडे वळूया.
संसार माझा सजू दे. सासूमायची नणंद भाबडी नवरा चांगला, सुखाचा कंदील उजळून दराशी टांगला. घरटे जोडून काडी काडी घट्ट बांधू दे, गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. लागो ना कोणाची नजर, रोज घराची दृष्ट काढते, जरी हाताला चटके, साऱ्या सुखाचा घास वाढते, खेळामध्ये संसाराच्या आनंदाचे राज्य येऊ दे.
हॅलो.
मंडप वाळून सजवाय.